नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये निरूपण असलेल्या आणि मनापासून थोडं काही किंवा A Dialogue with Our Mind या चॅनलनं प्रकाशित केलेल्या या मालिकेमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 37वा श्लोक. यथैधांसि समिद्धोऽग्निः भस्मसात् कुरुतेऽर्जुन ज्ञानाग्निः सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते तथा. अरे अर्जुना, ज्याप्रमाणे पेटलेला अग्नी लाकडांचं भस्म करून टाकतो, त्याप्रमाणे ज्ञानरूपी अग्नी सर्व कर्मांना भस्म करून टाकतो. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं, अरे अर्जुना, जरी तू सर्व पाप्यांपेक्षा अधिक पापी असशील तरी सुद्धा तू या ज्ञानरूपी नौकेनं पापसमुद्रातून नक्कीच तरून जाशील. आता या श्लोकात ते सांगतात की ज्ञानप्राप्तीमुळं ते पाप कसं नष्ट होईल. सुरुवात जरी छोट्याशा ठिणगीनं झाली तरी एकदा का अग्नीनं रौद्र रूप धारण केलं की मग तो लाकडच काय तर संपूर्ण वनच भस्मसात करून टाकतो. तो वणवा थोपवणं अतिशय कठीण काम असतं. त्याचप्रमाणे एकदा का ज्ञानप्राप्तीला सुरुवात झाली की मग ज्ञानानं ज्ञान वाढतच जातं. मग तो ज्ञानरूपी अग्नी सर्व पापरूपी कर्मांना व्यापून टाकतो आणि नष्ट करतो. संत ज्ञानेश्वर महाराज याबद्दल सांगतात, सांगे भुवनत्रयाची काजळी, जे गगना माझी उधवली, तिये प्रळयीचे वाहटुळी, काय अभ्रपुरे.
की पवनाचे निकोपे पाणी येची जो पळीपे, तो प्रलया नळू दडपे तृणे काष्ठे काई. म्हणजे असं पहा की त्रिभुवन पेटून जर धुराची काजळी संपूर्ण आकाशात उसळली तर त्या वावटळीला उडवून लावण्यास ते आकाश पुरं पडतं का? कित्येक मैलोन मैल ती काजळी ते आकाश भरून टाकते. जो वाऱ्याच्या क्षोभानं आणि पाण्याच्या योगानंच प्रज्वलित होतो तो प्रळयकालीन अग्नी गवतानं किंवा लाकडांनी कधी दडपला जाईल का? त्याप्रमाणेच ज्ञानप्राप्ती झाल्यावर तिच्या पुढं कितीही पापं असली तरी ती त्या ज्ञानामुळं नष्ट होतात. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. यथैधांसि समिद्धोऽग्निः भस्मसात् कुरुतेऽर्जुन ज्ञानाग्निः सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते तथा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअरही करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.